नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण झणझणीत अशी गोळ्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता कधी कधी असं असतं ना, घरात काही भाजीलाच नसतं, मग काय बनवावं हा प्रश्न पडतो. आणि घरात कधी भाजीला खूप मोठ्या भाज्या असतात, पण काहीतरी वेगळं बनवायचं, काहीतरी झणझणीत हवं असतं, तर त्यावेळीसुद्धा हा एक मस्त ऑप्शन आहे. आता गोळ्याची आमटी, त्याला बरीच वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळी नावं आहेत. काही जण याला डुबुकवडी म्हणतात, काही जण आदनवडी म्हणतात, अशी वेगवेगळी नावं आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालूयात. इथे मी लसूण आणि जिरे एकत्र कुटून घेतले ते घातलेले आणि यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बरेच जण यामध्ये ओवासुद्धा घालतात, ओवा, कोथिंबीर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालू शकता. काही जण यामध्येच गरम मसाला घालतात. हे असं व्यवस्थित चोळून घ्यायचे. यामध्ये जर तेल घातलं थोडंसं तर आपले जे गोळे आहेत किंवा जे डुबुकवडे आहेत ते छान खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स झाले. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, कारण पीठ थोडंसं आहे, हे कमी आहे. आणि घट्टसर असा याचा गोळा तयार करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि असं घट्टसरच पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. गोळे अगदी छोटे छोटे करायचे, कारण ते शिजल्यानंतर बरेच मोठे होतात. तसं याला गोल करून घ्यायचे. आता बऱ्याच ठिकाणी हे थोडंसं याला चपटा आकारसुद्धा देतात, अशा पद्धतीच्या वड्या बनवतात. पीठ सगळं सेमच असतं, फक्त आकार बदलतात आणि त्याला आदन वड्या म्हणतात. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे सगळे छोटे छोटे गोळे आता मी तयार करून घेणार आहे. आता इथे हे गोळे तयार करून घेतलेत. तर इथे मी कमी प्रमाणामध्ये बनवते. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये आमटी बनवायची असेल तर हे तुम्ही जास्त घेऊ शकता. आता हे तयार आहे. आता आपण आमटीची तयारी करूयात. तर इथे आपल्याला कांदा भाजायचा आहे, त्यासाठी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. आधी आपण कांदा भाजून घेऊयात. दोन कांदे घेतलेत, मोठा असेल तर एकच घ्यायचा, लहान होते त्यामुळे इथे मी दोन कांदे घेतलेत. आता हा कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा इथे आपला चांगला भाजून झालेला आहे. आता कांदा काढून न घेता यामध्येच आपण जे बाकीचं साहित्य भाजायचं तेही घालूया. आलं लसूण घालते, किंवा याऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्टही घालू शकता. आलं लसूण घालून पुन्हा हे मिनिटभर परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. दोन तीन चमचे एवढंच घेतलं आहे.
थोडे धने घालूयात. धनेपूड असेल तर धनेपूडही तुम्ही डायरेक्ट नंतर भाजीमध्ये वापरू शकता. आता हे जे खोबरं आहे हलकंसं सोनेरी होईपर्यंत याला भाजायचं. आता हे चांगलं भाजून झालं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे गार करून आपल्याला याचं मिक्सरमधून छान एकदम बारीक वाटण तयार करायचं आहे. आणि वाटण तयार करताना यामध्ये थोडी कोथिंबीर देखील मी घालणार आहे. आता मी वाटण तयार करून घेतले, फोडणी करायची. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त. तर तेल गरम झाले, इथे दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवते. यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. आता यामध्ये घालूयात आपण मोहरी, यासोबतच जिरं घालायचे आणि याला तडतडू द्यायचं. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आपल्याला. यामध्ये थोडी हळद घालते, थोडी मिरची पावडर, यासोबतच कांदा लसूण मसाला आणि पटकन आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं. जे आपण मसाले यामध्ये घातले ते जळू द्यायचे नाही. आता इथे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुम्ही काळा मसाला देखील यासाठी वापरू शकता किंवा कुठलाही तो जो तुमच्याकडे ठेवणीतला मसाला आहे तोही वापरू शकता. आता हे चांगलं परतून घेऊयात. याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं. आता इथे मी वाटणामध्येच कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीर नसेल घातलेली तर फोडणीमध्ये घालायची, छान लागते. आता हे वाटण छान परतून झाले, बघू शकता याला मस्त कडेनं तेल सुटलेलं आहे. आता इथे जे आपण गरम पाणी करून घेतले ते आपल्याला यामध्ये घालायचं. किती रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं यामध्ये. या मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला राहिलेला आहे. आता याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. यामध्ये आपण मीठ घालूया आणि याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ देऊया. आता रश्श्याला उकळी आली, यामध्ये आपल्याला हे तयार करून घेतलेले जे गोळे आहेत ते घालायचे. आता हे जे गोळे आहेत त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. काही जणांना खूप जास्त आवडतात, काहींना कमी आवडतात. आता इथे मी थोडे कमीच केलेले आहेत आणि हे शिजल्यानंतर भरपूर होतात, याची साईज डबल होते. आता याला मंद आचेवरती आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. रस्साही घट्ट व्हायला हवा थोडासा आणि जे गोळे आपण यामध्ये सोडलेले आहेत ते व्यवस्थित शिजायला हवेत. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि बघू शकता एकदम मस्त तर्रीदार अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे. हे जे गोळे आहेत तेही व्यवस्थित शिजले गेलेले आहेत आणि याला थिकनेससुद्धा खूप छान आला आहे. वरतून थोडी मी कोथिंबीर घालते. तर इथे बघू शकता मस्त झणझणीत अशी ही आमटी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरी, पोळी किंवा भातासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.